प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत महायुती धर्माचे पालन करून महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहावं, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केल्या. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री खासदार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ आज येवला कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि घटक पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची मंत्री छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, येवला बाजार समितीचे सभापती किसन धनगे, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुका अध्यक्ष साहेबराव मढवडी, हरिश्चंद्र भवर, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर शेवाळे, भोलानाथ लोणारी, मोहन शेलार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणालेत की येवला विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची कोट्यावधी रुपयांची कामे मार्गी लागली आहेत. तसेच पाणी पुरवठा योजना, जलसिंचनाचे प्रकल्प, पर्यटन, रस्ते यांसह अनेक महत्त्वाची कामे प्रगतीपथावर आहेत. येवल्याच्या विकासाची ही कामे अविरत सुरू राहतील. येवला टँकरमुक्त करण्यासाठी अनेक पाणी योजनांची कामे प्रगतीपथावर आहेत. येवल्याच्या विकासासाठी आपण नेहमीच कटिबद्ध असून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ही विधानसभेचीच निवडणूक असल्याचं डोळ्यासमोर ठेवून काम करावं, असं आवाहन त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलंय. Loktantra 18 न्यूजसाठी टेक न्यूज लोकतंत्र 18 साठी अयुब शाह, येवला.
झाला याच्यामध्ये तुम्ही आता सांगितलं की नगरपालिकेच्या तयारीला लागा, तर लोकसभा झाल्यानंतर विधानसभेच्या अगोदर नगरपालिकेच्या निवडणुका होतील का?
हे बरोबर आहे माझं म्हणणं, कारण ह्या निवडणुका झाल्यानंतर ह्या नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा लागण्याची शक्यता आहे. कारण त्यातले काय जे आहेत 2-4 पॉईंट त्यांनी क्लिअर झाले का ताबडतोब नोटीस निघाली, नोटिफिकेशन, 15 दिवसात निवडणुका. त्याच्यामुळे ह्या निवडणुकांचा वर्षभर आता जो आहे सीझन सुरू आहे. त्याच्यामुळे आता सगळ्यांनी जे आहे ह्या आपापले गट, आपापले गट, आपापली नगरपालिका, महानगरपालिका, विधानसभा ह्या सगळ्याकडे जे आहे अतिशय बारकाईनं लक्ष देणं, काम करणं गरजेचं आहे. आणि मग बूथ कमिट्यापासून त्या लोकांशी संपर्क हा सगळा आता तुम्ही सुरू करायला पाहिजे, जो आपल्याला या वेगवेगळ्या सर्व निवडणुकांमध्ये उपयोगी पडणार आहे.
साहेब, आता नेमकी आपण भारतीताईंच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांना नेमक्या काय आदेश केले, काय सूचना दिल्या आहेत आणि कशी रणनीती असणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये?
मी माझ्या कार्यकर्त्यांना आमच्या सांगितलं आहे, असं आहे की लहान लहान गोष्टीवरून त्याने मला विचारलं नाही, त्याने माझा फोटो छापला नाही, त्याने मला बोर्ड दिला नाही, ह्या अशा ज्या गोष्टी आहे म्हटलं आता हे तुम्ही विसरून जा. आणि आता असं समजा की आपली विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि छगन भुजबळ समजा उभा आहे, तर काय करावं लागेल? ते जे जे काय करावं लागेल म्हणजे बॅनर, पोस्टर, बूथ, घरोघरी जाणं, प्रचार करणं, हे सगळं आपल्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे असं समजून आपण आपल्या विधानसभेत काम करायचं.
साहेब, जो आपण शब्द दिला होता भारतीताईंना 1 लाख लीडचा, तो आजही तसा भारतीताईंना मागच्या वेळेस भेटी दरम्यान आपण 1 लाख मतांनी निवडून यायला असा शब्द दिला होता. काय वाटतं तुम्हाला एवढ्या प्रचंड विरोधानंतर
आज तुम्ही पाहिलं, आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत प्रमुख, सगळ्या तालुक्यातले हजर होते, सगळे फ्रंटलचे लोक हजर होते आणि सगळ्यांनी शेवटी हे मान्य केलं की आम्ही हे सगळं काम आता करणार, काय मतभेद बाजूला ठेवणार, कोणी काय केलं महायुतीच्या ह्या पक्षाने काय केलं त्या पक्ष आमच्याला काही प्रश्न नाही. कांद्याचा प्रश्न सुद्धा त्यांना समजून सांगितलं की यापुढे सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत आणि कायमस्वरूपी सरकार तर मोदी साहेबांचं त्यांना त्यांच्याकडूनच आपल्याला काम करायचं आहे, कायमस्वरूपी त्याच्यावर मार्ग काढून आपण हे पण सांगितलं आणि आम्ही ते खरोखर.